नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 170 क्विंटल, जास्तीत दर 9430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 102 क्विंटल, जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 129 क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 402 क्विंटल, जास्तीत दर 9711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9430 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर 9350 रुपये क्विंटल.